नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Y K digital मराठीमध्ये. मित्रांनो, खूप सारे मला इंस्टाग्रामवरती मेसेज आले, व्हॉट्सअपवरती मेसेज आले आणि खूप लोकांनी मला यूट्यूबला कमेंट्स देखील केले आहेत आपल्या जी लास्ट व्हिडिओ होती त्याला, की अचानक त्यांचे फॉर्म हे गायब झालेले आहेत. ओ टी पी ते चार चार वेळा एंटर करतात तरी सुद्धा त्यांचं लॉग इन होत नाहीये, लॉग इनला इश्यू येतोय, त्यांना त्यांची प्रोफाईल मिळत नाहीये. तर काय इश्यू झालाय, कसे काय फॉर्म गायब झालेत हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार. खूप लोकांचे मला एस एम एस येत होते की ऍप्लिकेशन चालत नाहीये, लाडकी बहीण योजनेचं ऍप्लिकेशन चालत नाहीये, नारी शक्ती दूत हे ऍप्लिकेशन लॉग इन होत नाहीये, ओ टी पी चार चार वेळा एंटर केला तरी सुद्धा ओ टी पी घेत नाहीये, पूर्ण दहा ते वीस मिनिटापर्यंत त्यांना थांबावं लागतंय. लॉग इन झाल्यानंतर त्यांना त्यांची प्रोफाईल शो होत नाहीये, प्रोफाईल जरी शो झाली तरी त्यांना त्यांचा सबमिट केलेला ऍप्लिकेशन फॉर्म सापडत नाहीये, फॉर्म गायब झालेत. अशा खूप लोकांच्या मला कमेंट्स आले, त्याच्यामुळे मी हा आज व्हिडिओ डेडिकेटेड व्हिडिओ तुमच्यासाठी बनवून घेऊन आले. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पहिल्यांदा चॅनलवर आला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, शेजारी येणारे जे बेल आयकॉन आहे त्याला नक्की प्रेस करा, जेणेकरून नवीन येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचले जातील. तर मित्रांनो, सगळ्यात पहिलं जे आहे नारी शक्ती ॲप्लिकेशन अनइन्स्टॉल करून पुन्हा इन्स्टॉल करा. इन्स्टॉल केल्यानंतर ना मित्रांनो आपल्याला आपला कॉन्टॅक्ट नंबर इथं टाकायचा आणि लॉग इन या बटनावर क्लिक करायचं आहे. O T P in O T P submit करायचा आहे. मित्रांनो, तुम्हाला सांगतो, ओ टी पी सबमिट केल्यानंतर ना तो खूप वेळ टाइमपास करत आहे. आता इथून बघू शकता four point fifty seconds remaining दाखवतोय मला, तो तेवढा टाईम घेतोय. ॲप्लिकेशन खूप स्लो झालेलं आहे, तुम्हाला दिसेल इथं खूप एरर्स येत आहेत ॲप्लिकेशनमध्ये, आपला फॉर्मसुद्धा दिसत नाही आहे. मी तुम्हाला पुढं सगळ्या स्टेप्स दाखवणार आहेत, कसा आपला फॉर्म परत येणार आहे, काय आपल्याला करायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. हे बघा मित्रांनो, असा एरर येतोय, पुन्हा आपल्याला ओ टी पी व्हेरीफाय करायला ते सांगत आहे. असा आपल्याला चार ते पाच वेळेस तो एरर येतोय आणि आपल्याला ओ टी पी तरी पण आपल्याला व्हेरीफाय ओ टी पीवरच क्लिक करायचं आहे. आपल्याला इथून बॅक जायचं नाही आहे, new O T P generate करायचं नाही आहे. चार वेळेस मी व्हेरीफाय ओ टी पीवरती क्लिक करून तीन मिनिटाचा वेळ घेऊन मी आता या पेजपर्यंत पोचलो आहे. या पेजपर्यंत पोचल्यानंतर ना मित्रांनो, जसं की आपण केलेले अर्ज, आपली प्रोफाईल बघत होतो. आता मी केलेल्या अर्जावरती क्लिक करतोय, सर्वेक्षण लोड करत आहे. या साईटवरती, या ॲप्लिकेशनवरती एवढे युजर्स वाढलेत कारण का फॉर्म ॲप्रूव्ह होण्याची प्रोसेस सुरू झाली आहे. प्रत्येक महिला, प्रत्येक जण या ॲप्लिकेशनवरती येतोय, आपला फॉर्म सबमिट झाला आहे, आपला फॉर्मला काही प्रॉब्लेम आला आहे का, सगळे जण येऊन जस्ट पाच पाच दहा मिनिट दहा दहा मिनिटाला चेक करत आहेत. त्याच्यामुळे ॲप्लिकेशन लोड होत नाही आहे मित्रांनो. तर तुम्हाला मेसेजद्वारे कळवण्यात येणार आहे की तुमचा फॉर्म ॲप्रूव्ह झाला आहे किंवा नाही झाला.
हे बघा, तुम्ही बघू शकता एरर एरर असा मेसेज येतोय कंटिन्युअसली. मी केलेले अर्जसुद्धा मला दिसत नाही. हे बघू शकता तुम्ही, सर्वेक्षण डेटा नाही. मित्रांनो, अशा प्रकारे सगळ्यांना येत आहे, तर घाबरून जायचं काही कारण नाही आहे. तुमचा फॉर्म तिथे आहे. तुम्ही अजून दोन ते तीन वेळेस तुम्ही पूर्ण चांगलं इंटरनेट यूज करा, मोबाईलमधनं ॲप्लिकेशन अनइन्स्टॉल करून इन्स्टॉल करा आणि यापूर्वी केलेल्या अर्जावरती क्लिक करा. दोन ते तीन वेळेस क्लिक करा. हे बघा मित्रांनो, पुन्हा एकदा एरर, जे एरर तुम्हाला चार ते पाच वेळेस एरर येणार आहेत. मी आता प्रोफाईलवरती क्लिक केलं, प्रोफाईल तुम्हाला दिसत आहे, म्हणजे माझा फॉर्मसुद्धा इथं अवेलेबल आहे. तुम्ही बघू शकता डेटा येत नाही आहे. मित्रांनो, दुसरं काही प्रॉब्लेम नाही, तुमचा डेटा सेव्ह आहे, कुठेही घाबरायचं काही कारण नाही आहे. फक्त मी तुम्हाला एकच सांगेन, चांगलं इंटरनेट वापरा, त्याच्यानंतर थोडा वेट करा, तुम्हाला तुमचा फॉर्म दिसेल. कंटिन्युअस ॲप्लिकेशनच्या बाहेर जाऊ नका. हे बघा मित्रांनो, मला माझा फॉर्म आलेला आहे. मी खूप वेळ वेट केलं, मी ऑलमोस्ट दहा ते वीस मिनटं या ॲप्लिकेशनवर वेट केलं आणि त्याच्यानंतरनं मला माझा फॉर्म हा दिसला आहे. असंच तुम्हाला मित्रांनो दिसणार आहे, त्याच्यामुळं घाबरून जायचं काही कारण नाही आहे. तुम्ही फक्त चांगलं इंटरनेट यूज करा आणि वेट करा. दहा ते पंधरा मिनटं तुम्हाला या ॲप्लिकेशनवरती जाणार आहेत. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर तुमचं इंटरनेट चांगलं असून देखील तुम्हाला प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट्समध्ये तसं सांगा, आपण त्या प्रॉब्लेमवरती देखील सर्वे करूया. Thank you मित्रांनो, thank you for watching, keep subscribe.